सोलापुरातील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधिर विद्यालयात भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि सन्मानपूर्वक साजरा करण्यात आला.
यावेळी मुख्य अतिथी म्हणून उद्योजक संजीव पाटील हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत म्हणत राष्ट्रध्वजाला सलामी दिली. त्यानंतर उद्योजक संजीव पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी आयडल संघटनेचे संस्थापक कुणाल बाबरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप केलं. तसंच प्रहार संघटनेच्या वतीनंही विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. दरम्यान रोटरी क्लबच्या डॉक्टर जान्हवी माखीजा यांना स्टार रोटेरियन हा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा मुख्य अतिथी संजीव पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष सपकाळ आणि खजिनदार राजगोपाल झंवर यांनी मुख्य अतिथींचं स्वागत केलं. उद्योजक प्रकाश वानकर आणि DCC बँकेचे व्यवस्थापक विलास कोरे यांचा शाळेचे सचिव सुनील दावडा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. इतर मान्यवरांचा सत्कार चारुकीर्ती शिरसोडे यांनी केला. शाळेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी प्रास्ताविक केलं. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध नृत्ये सादर केली. या सोहळ्याला संजय चौगुले, सुरेंद्र दमाणी, राजीव बाहेती, शहा, हिरालाल डागा, दौलत सीताफळे, नवनीत दायमा, रफिक मुल्ला, आनंद पारेकर, विठ्ठल सातपुते, मदभावी, दिनेश ताटे, ठाकर, संध्या चंदनशिवे, रेणुका पसपुले, योगिता बोधले, विजया पिटाळकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित पाटील यांनी तर आभार प्रदर्शन शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी केलं.
त्याच्या पुढे जर तुम्ही अजून आलात तर ही लोक परत मी बघितले की एक चेंज होऊन, म्हणजे जो टाटा बिर्लांकडे तर तो होतेच, पण त्याच्याबरोबर ही नवीन उद्योगपती निर्माण व्हायला लागली. आणि जर तुम्ही आता चालूचा युग बघितला तर हे इन्फॉर्मेशन युग आहे. यामध्ये इलॉन मस्क नाही, कारण ज्यांच्याकडे सर्वात जास्त माहिती आहे. आज आपण मोबाईल सहजपणे वापरतो, तुमच्या इथे थंब लावता, डोळ्यांनी मोबाईल ओपन करता, आपल्या कोणाला कल्पना नसेल की आपला या सगळ्यांचा डाटा आज एका काही उद्योगपतींच्या हातात आहे.